नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli kathakathanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चूली, लेखक देवा झिंजाड. राबण्याला वय नव्हतं. आईचं वय पंचावन्न होऊन गेलं होतं, तरी तिला कष्टाची कामं चुकत नव्हती. त्याशिवाय तिच्यासमोर दुसरा पर्यायही नव्हता. मलाही जेव्हापासून टिकाव फावडं उचलता यायला लागलं तेव्हापासून रोजगार हमीच्या कामावर आईसोबत मी पण जातच होतो. माझं वय बसत नव्हतं, तरीही चोरून मारून काम करत होतो. कोवळ्या कोंबाचं असं उन्हातान्हात राबणं आईच्या काळजीत आणि दुःखात भर घालीत होतं. तिच्या पोटात कालवाकालव होत होती. सरकारी रोजगार हमीची कामं उन्हाळ्यात निघत होती. पाचवीच्या वार्षिक परीक्षेनंतर मी मे महिन्याच्या सुट्टीत आईसोबत कामावर जायला लागलो. कामावर जायचा चौथा दिवस होता. मुकादमानं आखून दिलेल्या जागेवर टिकावानं आई खड्डा खोदत होती आणि मी घमेल्यात माती भरून नाला बिल्डिंगच्या भारावर नेऊन टाकत होतो. उन्हानं अंग पार होरपळून निघत होतं. दुपारच्या वेळेला लेबर ऑफिसर आला. त्याला पाहून आईनं मला पटकन लपून बसायला सांगितलं. मी तिथून पळालो आणि कुणाला दिसणार नाही अशा लांबच्या वावरातल्या ढेकळात जाऊन पालथं झोपलो. उन्हाने ढेकळं गौरीसारखी तापली होती. त्यातच अंगावरची शाळेची बंडी खराब होऊ नये म्हणून मी त्या तरवडाच्या झाडावर अडकवून ठेवली होती. त्यामुळं उघड्या अंगाला ढेकळात खूप बाजू लागलं. पण तसंच पालथं पडून राहण्याशिवाय पर्याय नव्हता. कारण वय बसत नसताना काम करताना जर मला लेबर ऑफिसरनं पकडलं असतं तर त्यानं मला हाकलून दिलं असतं ह्याची भीती वाटत होती. जर मला कामावर येऊ दिलं नसतं तर आईला खड्डे खांदायला मदत होणार नव्हती. जर मी मदत केली नाही तर जास्तीचे पैसे मिळणार नव्हते. म्हणून मी गपगुमान तसाच ढेकळात पडून राहिलो. कधी एकदाचा लेबर ऑफिसर जातोय असं माझ्या जीवाला झालं होतं, पण तो काही लवकर जाईना. माझं अंग जेवढं पोळत होतं त्यापेक्षा कैकपटीनं आईचं मन पोळत होतं. ती मनातल्या मनात हळहळत होती. गरिबीच्या खोल खड्ड्यात अजून किती माती टाकावी म्हणजे हा भोग संपल असा विचार करताना ती पुन्हा पुन्हा लेबर ऑफिसर जाण्याची वाट पाहत होती. एकदाचा तो तिथून निघून गेला. तेव्हा मी ढेकळातून उठलो, पुन्हा कामाला आलो. पोळलेल्या अंगाला आईनं ओल्या पदरानं मायेनं पुसलं. तिच्या काळजातली काळजी डोळ्यांच्या कडावर येऊन थांबली होती. अशी चोरून मारून मदत केल्यानं दहा वीस रुपयांची भर आईच्या कमाईत पडत होती. त्यातसुद्धा मुकादम पैसे खात होता हे मला कळत होतं, पण मी त्याविरुद्ध आवाज मात्र उठवू शकत नव्हतो, कारण त्यावेळी माझं वय होतं अकरा वर्ष, पण मस्टरवर ते लावलं जायचं अठरा.
माझ्या ह्या सगळ्या धावपळीचं आईला कौतुकही वाटायचं आणि वाईटही वाटायचं. ती मनातल्या मनात स्वतःलाच प्रश्न विचारीत राही, जसं आपलं लहानपणी हाल झालं तसंच माया लेकाचं बी जनमभर होत्यात का काय? कधी संपणार ही परवड? ह्यानी लई शाळा शिकली पाहिजे आणि आपलं पांग फेडलं पाहिजे. टिकावाच्या प्रत्येक ठोक्यासोबत घाम गाळताना ती माझ्यासाठी उज्ज्वल भविष्याची स्वप्न खोदत होती. डोळ्यातली आसवं दडवून जम जीवन कसं जगायचं ह्याचे धडे ती मला दररोज देत होती. आहे त्यात सुख मानून आला दिवस ढकलत पुढे जात राहायचं ह्याचं शिक्षण ती उठता बसता चालता बोलता प्रत्येक कृतीतून देत होती. मी तिच्या कष्टाचा वसा माझ्या खांद्यावर घेत मोठा होत होतो. त्यासोबत मला वाचनाची फार आवड लागली होती. पण जिथं शाळेचीच पुस्तकं मिळणं कठीण तिथं इतर पुस्तकं कुठून मिळणार? मग मी गावातल्या छोट्याशा हॉटेलच्या बाहेर उभा राहून लोकांनी भेळ खाऊन टाकलेला वर्तमानपत्राचा तेलकट तुकडा घेऊन त्यातला चांगला भाग वाचून वाचनाची भूक भागवू लागलो. जे मिळेल ते वाचत होतो. गावातली, शाळेतली सगळी भित्तीपत्रकं, गाड्यांवरले बोर्ड, लग्नपत्रिका, कुणी जर गायछाप पुडी आणायला सांगितली तर त्यावरसुद्धा अधाशासारखं वाचत होतो. ती पुडीही पाठ झाली होती, पण त्या पुडीतला एकही विडा मात्र कधी खावासा वाटत नव्हता. अगदी संडासला जरी वड्याला गेलो आणि समोर एखादा कागद दिसला तरी तो वाचून काढत होतो. इतर पोरं त्या कागदाने ढुंगण पुसत होते, पण मी कागदाचा वापर तसा कधीच करत नव्हतो. कारण त्यावरचं अक्षर अन अक्षर मला महत्त्वाचं आणि लाख मोलाचं वाटत होतं. संडासला पाण्याचं चिंपाट न्यायची पद्धत आमच्या गावात फक्त मुंबईहून लोक आल्यावर त्यांच्यातच होती. आमचं बाकी होल वावर is our आणि चांगले गुळगुळीत दगड आपले मित्र अशी परिस्थिती होती. एखाद्या कागदावर जर बबू असं नाव छापून आलं तर मी ते गाव नाव गुपचूप काढून कापून घेऊन घरी नेऊन आईला दाखवल्यावर तिला खूप कौतुक वाटत होतं. पण गावातली लोकं मात्र माझ्या ह्या वाचन वेडामुळे मला वेड्यात काढत होती. हा लई वाचून बॅलिस्टर होणार आहे असं टोमणे मारताना भाऊबंदही थकत नव्हते. मला खूप पुस्तकं वाचायला मिळावीत असं आईला वाटत होतं, पण तसं मात्र होत नव्हतं. कारण आमच्या दोन वेळच्या भाकरीच्या गरजेपुढं पुस्तकाची गरज आणि तो प्रश्न तितका महत्त्वाचा नव्हता. रोजंदारीची कामं कमी झाल्यावर घरात मिठापिठाची बोंब होत होती. मग कधी कधी जेवायला नाही मिळालं तर दोन चार तांबे पाणी प्यायचं, पोट टम्म भरायचं. आई चिमणी विझवून म्हणायची, आता जेवण कशाला करायचं? आपापल्या पोटाला आपापले पाय लावून रातभर चार डोळ्यांनी गपगुमान काहीच न बोलता झोपायचं. दुसऱ्या दिवशी संडासला आली नाही तर मुद्दाम जाऊन यायचं.
असेलच घरात कधी हुलगे तर हुलग्याचं बुळगं प्यायचं आणि भाकरी शोधायला अनवाणी पायांना घेऊन पुन्हा एकदा घराबाहेर पडायचं. जिकडं मिळेल तिकडं नुसतं राबत राहायचं. कोणाकडूनही अपेक्षा न करता लढा चालूच होता. माहेरचा उंबराही गरीबच, त्यामुळे तिकडूनही पा फार काही मिळत नव्हतं आणि आईसुद्धा त्याच्यावर कधीच अवलंबून राहत नव्हती. खूप म्हातारे होऊनही माझे आजोबाच गावडेवाडीतून आमच्या गावातच सुताराच्या इथं लाकडं फोडायला चालत चालत येत होते. चैत्र वैशाखाचं भयंकर ऊन असो की श्रावणातला मुसळधार पाऊस असो, ते यायचेच. रणरणत्या उन्हात अंगातला सदरा काढून लाकडाच्या ओंडक्यावर ठेवून दहा बारा किलोची सुतारी कुऱ्हाड घेऊन दिवस मावळेपर्यंत लाकडं फोडत राहायचे. घामाघूम व्हायचे. शाळेतली मधली सुट्टी झाली की मी पळत पळत आजोबांकडे जायचो. काळकभिन्न देह लाकडं फोडण्यात दंग असायचा. आपा गेल्यानंतर मला दुसरा आसराच नव्हता. त्यामुळं मला आजोबा फार जवळचे वाटायचे. मी फक्त समोर येऊन उभा राहिलो की ते थोडंसं थांबायचे. घामानं ओलाचिंब झालेला त्यांचा म्हातारा पण काटक देह धोतराच्या सोग्यानं पुसायचे. लाकडाच्या ओंडक्यावर क्षणभर बसून मला मायेनं जवळ घ्यायचे. काहीही न बोलता धोतराच्या गाठीत बांधलेले दहा वीस पैसे काढून माझ्या हातावर ठेवायचे. त्यावेळेस मला एवढा आनंद व्हायचा की आजोबांना डोक्यावर घेऊन नाचावं की काय असं मला वाटायचं. एक दिवस बाबा म्हणाले, जा पळ आता साळत आणि मास्तर जसं सांगतील तसंच लिवीत जा, नाहीतर जलमभर अशी मपल्यावानी लाकडं फोडावी लागतील बरं का. मी व्हय म्हणून मान डोलवायचो. ते फार मोठं तत्त्वज्ञान सांगून जायचे. ते जेव्हा जेव्हा लाकडं फोडायला यायचे तेव्हा तेव्हा मला फक्त दहा वीस पैसेच द्यायचे. ह्याचं कारण मला कधीच उमगलं नाही आणि मीही कधी विचारलं नाही. त्या पैशातून मी पाटीवर लिहिण्याच्या पेन्सिली घ्यायचो. एकदा मी त्यांना दिलेल्या साठवलेल्या पैशातून एक स्केच पेन आणला. त्या पेनानं कागदाच्या पुठ्ठ्यावर वर्गातले सगळे सुविचार लिहून काढले आणि घरभर लावले. आजोबा घरी आल्यावर त्यांना मी सांगितलं की हे खूप चांगले विचार आहेत. त्यांना त्याचा फार आनंद झाला. त्यांना वाटलं की पोरगं काहीतरी चांगलं करतंय, म्हणून त्यांनी मला त्यावेळेसच आनंदाच्या भरात एक रकमी दोन रुपये दिले. तेव्हा माझे डोळे आनंदाने पाणावले. चाळीस किलोचा एक मण असा लाकडाचा हिशोब असायचा. बाबा एका दिवसात सहाशे किलो लाकूड फोडायचे. तेव्हा त्यांना सूर्य मावळल्यावर कसेबसे वीस रुपये मिळायचे. त्यांचे कष्ट पाहून सुताराचा रघुनाथ दादा म्हणायचा, हा बाळशीराम लाकडं फोडायला वाघ आहे वाघ.
हे मला इयत्ता सहावीत गेल्यावर समजलं. तेव्हापासून मी बाबांना भेटायला जाणं बंद केलं. त्यांनी मला एकदा विचारलं, तू का येत नाहीस बरं मपल्याक पैसं मागायला? अव बाबा, लई अभ्यास असतोय आता मला. मी वरच्या वर्गात गेलोय ना. पण खरं कारण त्यांना कधीच कळू दिलं नाही आणि त्यांनीही मला पुन्हा विचारलं नाही. कुठल्याही गोष्टीत गुंतून न राहता सतत पुढं जात होतो. जसं जसं वरच्या वर्गात जात होतो तसतसा शाळेचा खर्चही वाढत होता. नवीन कपडे मिळावेत असं वाटत होतं. नवी नवी गावं बघायला मिळावीत असंही वाटत होतं. पण खिशात पैसा नसल्यानं पायाच्या गाडीशिवाय लांबच्या गावांना जाणं शक्य नव्हतं. गावात दररोज मुक्कामी येणारी एस टी मला फार आवडायची, पण तिच्यात बसून दुसऱ्या गावाला जाण्यासाठी पैसे मात्र जवळ नव्हते. मग एस टीत बसायला मिळावं म्हणून बऱ्याचदा आम्ही पोरं आंबे किंवा इतर हंगामी फळं ड्रायव्हर आणि कंडक्टरसाठी दुपारीच आणून ठेवायचो. मग ते रात्री जेवायला बसायच्या वेळेत आम्ही त्यांना ते नेऊन द्यायचो. त्या बदल्यात एस टीत बसण्याचा आनंद लुटायचो. भले एस टी बंद असायची, एका जागेवर उभी असायची, पण आनंद मात्र लुटायचो. कारण आम्ही कित्येक वर्षे झाले एस टी फक्त रस्त्यानंच पळताना पाहिली होती. पण मालाडला केलेला प्रवास सोडला तर एस टीत कधीच बसायला मात्र मिळालं नव्हतं. एस टीसाठी कमीत कमी दोन रुपये तिकीट होती आणि ते वाचावं म्हणून आई दहा वीस किलोमीटर चालत चालत जात होती. त्या एस टीच्या सीटामधला कापूस आम्हाला फार आवडायचा. ते सीटामधून संप्या आणि मी कापूस काढून तो पाटी पुसायला वापरत होतो. सगळ्या आवडीनिवडी जमेल तशा जमेल त्या मार्गानं जपायचं काम चालूच होतं. सहावीची तिमाही परीक्षा झाल्यानंतर एकदा संप्याला आणि मला खूप सर्दी झाली होती. नाक नुसतं गळत होतं. डॉक्टर तर गावात नव्हताच. गोळी आणायचीही ऐपत नव्हती. तसं पाहिलं तर बऱ्याच आजारांवर गावठी इलाज केला जाई. तसाच सर्दीवर पण करायचा ठरला. आम्ही दोघांनी ओव्याच्या बिड्या तयार केल्या. त्या पेटवून एका आडबाजूला फुकीत बसलो. बिड्या फुकताना एवढा ठसका लागला की त्या आवाजानं रस्त्यानं जाणाऱ्या संप्याच्या आजीनंच आम्हाला ओळखलं. तशी वेळ रात्रीची होती, पण आम्हाला आवाज दिल्यावर आम्हीही बावळ्यासारखा प्रतिसाद दिला. आजींनी आवाज ओळखला. झालं, सगळ्या गावात खबर पोचली की संप्या आणि बब्या बिड्या फुकत होते. मग आमची पाठ आणि आमच्या आयांचे हात ह्यांना बराच वेळ वेगळं करणं मुश्किल होऊन बसलं. मला कधीही न मारणारी आई मी व्यसन करतोय म्हणून लालबुंद होऊन गुराढोरासारखं मला मारू लागली. पाठ लाल लाल झाली. पण आमचं कुणीही काहीच ऐकून घेईना. संप्याचं थोबाड तर पाहण्यासारखं झालं होतं. माझ्याही अंगाला फार लागलं होतं.
खूप मार खाऊन ठणका लागला होता. कितीही विनवण्या केल्या तरी आमचं कुणीच ऐकून घ्यायला तयारच होईना. आम्ही सर्दी जाण्यासाठी ओव्याच्या बिड्या पित होतो. हे सगळं समजवून सांगायच्या आत गुरुजींनीसुद्धा दुसऱ्या दिवशी सकाळी प्रार्थना संपल्यावर आमच्या पार्श्वभागावर वार केले. आठ दिवस नीट बसणं मुश्किल झालं त्यांना. प त्यानंतर परत कधीच कुठलीच बिडी काठी हातात घेतलीसुद्धा नाही. आम्ही पार ओरडू ओरडू सांगितलं की आम्ही ओव्याच्या बिड्या पित होतो सर्दी जाण्यासाठी, पण आमचं ना कुणी ऐकलं ना कुणी आम्हाला मार खाण्यापासून वाचवलं. मात्र आम्हाला कितीही मारलं तरी आम्ही मारणाऱ्यांचा कधीच द्वेष केला नाही किंवा मनात रागही धरला नाही. जे काही घडलं ते त्यामागे आम्ही वाईट मार्गाला जाऊ नये हाच हेतू होता याची जाणीव आम्हाला झाली. ह्या प्रकरणामुळं माझ्यावर नाराज झालेल्या आईचा थोड्या दिवसानं अबोला संपून ती पुन्हा गोड झाली. एक दिवस झोपताना माझ्या अंगावर हात टाकून झोपताना ती मला सहजपणे समजावू लागली, बबू, तू सोन्याचा घास खा, पण उभ्या जन्मात कुठलंही येसन मात्र क कवा करू नगस र. तू या आजोबाच्या व्यसनानी माझ्या माहेराच्या अख्ख्या घराची वाट लागली. इथं त्या ठक्यानी आपल्या जिनगाणीचं मातेरं केलंय. तवा याक ध्यानात ठेव, पुन्हा इथून पुढं कवाच बिडी काडी दारू ह्याचा विचार सुधीक मनात येऊ देऊ नगस. नाही गा एवढे, आम्ही वव्याच्या बिड्या पीत होतो ग. ते मला माहिती नाही. समद्या गावात तर झालं ना की तुम्ही बिड्या पेत होतं म्हणून. ते काही बी असून दे, तू आज जळत्या चिमणीवर हात धरून शपथ घे की इथून पुढं कवाच आणि कोणतं बी व्यसन करणार नाहीस. आई, मी सुपारीचं खांड सुधीक कधी तोंडात घालणार नाही. ती माझ्याशी जास्तच निष्ठुर वागत होती ह्याची तिला जाणीव होती. त्यामुळं तिचे डोळे पाणावले होते आणि तिच्या डोळ्यातल्या अश्रूंनी मला दुबळं करून ठेवलं होतं. तिनं पटकन चिमणी विझवून टाकली. मला कुशीत घेऊन डोळे मिटले. मीही ती शपथ पाळली. तिच्या अशा वागण्याचं कारण मला चांगलंच कळत होतं. मी वाया जाऊ नये म्हणून ती माझ्या वाढत्या वयासोबतच माझ्याशी कठोर वागत होती. मला वाटत होतं की आई बदलत चालली आहे. मी लहान असताना माझ्यावर जेवढं प्रेम करीत होती, जेवढी माया लावीत होती, तेवढी माया आता लावीत नाही. पण तिच्या मनाला छळत होता तो विचार, ज्यामुळे तिला भरलेला संसार मोडून घराबाहेर पडावं लागलं होतं. हातातोंडाशी आलेला स्वतःचा पोरगा केवळ चुलत दिरानं कान फुकल्यामुळं आणि किरकोळ व्यसनाच्या आमिषापायी आईच्या विरोधात उभा ठाकला होता. तसाच मीही वाया जाऊ नये म्हणून ती मला कोंडीबा आणि ठका यांच्या संपर्कात येऊ देत नव्हती. ते दोघंही माझे कान भरून तिच्या पूर्वायुष्याबद्दल एकाचं दोन सांगून सांगून मला तिच्यापासून तोडून टाकतील ह्याची तिच्या जीवाला भयंकर भीती वाटत होती. त्यामुळं ती माझ्या वड वाढत्या वयाच्या समजेवर जास्त लक्ष ठेवून होती.
तिच्या अनेक रात्री डोळे मिटून विचार करण्यात जात होत्या. पहिल्या चार लेकरांच्या आठवणी तिच्या काळजातून कधीच जात नव्हत्या. ती विचार करीत होती की मपल्या पिराजीला आता पोरंसोरं झाली असतील. सुमन लेकूरवाळी झालीये, पण तिचं पोर अजून बघायला मिळालं नाही. सीतारामचं अजून कुठंच जमना. लहानूबाई बिचारी लवकरच पोरकी झाली. आई बापाविना लेकरं वाढी लागली. नरप्याने जमीन हडपून टाकली. मन कातरून टाकणाऱ्या आठवणीत ती चघळत होती. अशीच त्या दिवशीची रात्र कूस बदलण्यात गेली. तरीही पहाटं लवकर उठून जात्यावर बसून मनातलं सगळं जात्याच्या पोटात घालून ती भरडू लागली. मला सांगता न येणारं सगळं जात्याच्या कानात सांगू लागली. जात्याचा खुटा धरला की गात्याचा गळा फुलू लागतो तसा आईचा गळा गहिवरून गाऊ लागला. जसं झाडाला बेरूड बेरूड सईबाई ग सईबाई, तसं माझ्या देहीला अन काय सांगू मी सईला, सईबाई ग सईबाई. जनाबाईची झोपडी हातात इना टाळ, सईबाई ग सईबाई. सकाळच्या पारी झाडीते मुरुमाचं खड, सईबाई ग सईबाई. राब राबून दैव चढ, सईबाई ग सईबाई. फिटला पांग माझा आला बाळ थोड्यावरी, सईबाई ग सईबाई. ह्या लरची गाड्यावरी, सईबाई ग सईबाई. दळण दळीते पीठ मी भरीते, सईबाई ग सईबाई. माझं कर्म मी दळीते पीठ मी भरीते, सईबाई ग सईबाई. बबूसाठी घाम मी गाळीते पीठ मी भरीते, सईबाई ग सईबाई. माझं नाव तिच्या ओवीत आलं की मला आभाळ ठेंगणं व्हायचं. मी मागच्या सगळं विसरून आईच्या प्रेमात पुन्हा आकंठ बुडून जाऊन तिचा प्रत्येक शब्द फुलासारखा झेलायचो. ह्याच आनंदात आईच्या म्हाताऱ्या होत चाललेल्या शरीरावर मूठभर मांस चढायचं. वय विसरून ती पुन्हा नव्या जोमानं, नव्या दमानं प्रत्येक परिस्थितीशी लढायला सज्ज व्हायची.